नमस्कार, तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि सगळ्यांचं स्वागत करते Akshada Vlogsमध्ये. तर हा माझा एक वर्षाचा मुलगा आहे आणि याचं नाव ध्रुव आहे. तर मी ब्लॉगिंगला ना खरंच आज खूप लेट सुरुवात केली आहे, कारण मॉर्निंगपासून काही मला जमलं नाही, कारण मग ध्रुव मला खूप त्रास देत होता. त्याचं म्हणणं होतं की मला फक्त घे, नाही तर मला उचलूनच घे, त्याचं असं चालू होतं. आणि तो काय घरातली कामं चालू होती म्हणून काय मला जास्त जमलं नाही, म्हणून मग आता म्हटलं आता तरी मी शूट करते. आता दुपार झाली आणि ध्रुवचं ना चालणं चा चालू झालं आहे, आता त्याला चालायला येत आहे, तर त्याचं ना चालणं चालू झालं आहे म्हणून खूप भीती वाटते तो पडायची, म्हणून सारखं लक्ष त्याच्याकडेच. आणि काल आपण पूजा केलेली, मी पूजा केली होती, तर त्याची मला अजून उत्तर पूजा करायची, मी अजून उत्तर पूजा केली नाही आणि खरंच खूप लेट झाला आहे. पण I know, पण मी आता पटकन उत्तर पूजा करून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. चला. आणि ध्रुवचं बघा हे असं चालणं चालू झालंय. ध्रुव चालून दाखव, चाल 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 लवकर, हा चाल. ए बघा असं काही ध्रुवचं आमच्या चालणं चालू झालंय, म्हणून त्याला नुसतं चालायचं असतं आणि मध्येच पडतो, तर याच्याकडे जास्त लक्ष द्यावं लागतं. आणि तो आता ना झोपून उठलाय आणि जास्त वेळ काही झोपला नव्हता, फक्त ऑलमोस्ट अर्धा तास झोपला. तर अर्धा तासात माझी जेवढी कामं व्हायची होती तेवढी मी करून घेतली आणि तो तो उठलाय आणि माझी उत्तरपूजा करायची राहिली, तुम्हाला दाखवते ही बघा. तर ही उत्तरपूजा मला करायची आहे, तर मी पटकन आता पूजा पटकन करून घेते. चला मी आता उत्तरपूजा करून घेते. तर पटकन मी गोमूत्र एकदा परत शिंपडून घेते, आपला कुठे हात वगैरे लागतो त्यासाठी. फ्रूट्स देणार आहे, काही ॲपल देईल आणि ते चांगलं बॉईल करून मिक्सरला फिरवून घेईल किंवा चम्मचने मॅश केलं तरी होईल. तर तसं मी त्याला आता देणार आहे ॲपल. आपण पूजा केलेली त्यामध्ये जी लावलेली पा पाच प्रकारची झाडाची पानं किंवा पानं असतात ना, तर ते मी पाच कोपऱ्यात ठेवून दिले आहेत. तर इथं पाचशे पाच कोपऱ्यात मी ठेवून दिलेत, बघू शकता. तर चला मी आता ध्रुवला देते, तुम्हाला सुद्धा दाखवते. हे बघा इथे ध्रुवचा मी खाऊ बनवत होती आली, तर ध्रुवने मला एक काम वाढवून ठेवलंय. ते बघा हे तांदूळ सांडून ठेवले सगळे आता किचनमध्ये. मी पूर्ण भरणी भरली होती, तर त्यांनी बघा एवढेच ठेवले आणि सगळे आता घरात त्यांनी सगळे तांदूळ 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 करून ठेवलेत. मग मला काम नाही म्हणून आता त्यांनी काम लावले ना. ध्रुव ध्रुव इथे बघ ध्रुव. तर त्याचं आता भरणं चालू आहे बघा कसं, त्याला भरायला लावलंय तर तो बघा कसा भरतोय. हां भर लवकर भर.
हे बघा, सगळे किचनमध्ये तांदूळ तांदूळ केले ध्रुवनी. तर ध्रुवचं काम, ध्रुवने मम्मासाठी काम वाढवून ठेवलंय. आता हे सगळे भरायला लागतील ना काय. आणि त्याचं आता एक एक दाणा घेऊन असं असं भरणं चालू आहे. आता हे कधी होणार भरून ध्रुव? ध्रुव हा काम वाढवत राहिलंय. असंच त्याचा त्रास देणं चालू आहे. रडणं तरी चालू आहे, नाही तर काहीतरी खेचाखेची चालू आहे, काहीतरी ओढणं चालू आहे. हे सध्या सगळं चालू आहे. आता किचनमध्ये आली त्याचं खाऊ हे करण्यासाठी, तर त्यांनी तिथेही सगळं आता तांदूळ सांडवून ठेवले. ते भरतो पण आहे आणि हे बघा हाताने पसरवतो पण आहे. हे बघा हे असं, आणि पूर्ण भरणे रिकामी केलं. चालेल, आता मी पटकन ध्रुवला भरवते आणि मग आता हे पटकन मी जमा करून ठेव जमा करून भरून ठेवते. आणि आता रात्रीचे दहा वाजलेत आणि आम्ही चहा पितोय.
और
अजून आमचा जेवणाचा पत्ता नाहीये. आणि
चहा नाही बोलायचं, जेवणानंतरची खीर आहे. ते सगळं पीत बसले.
आणि आम्ही चहा पितोय. आम्ही सगळे टी लवर आहोत. आणि असं कोण कोण टी लवर आहे ते सांगा मला कमेंटमध्ये. आम्हाला चहा प्यायला काही टाईम टेबल नाही आहे. इथे बघा ध्रुव झाडू घेऊन कसा चालतोय. ध्रुव पडशील, ध्रुव पाय नाही द्यायचं झाडूला, पाय नाही लावायचा,
ए पडला.
बॅलन्स हा असं. ए पाया पड ध्रुव, पाय ध्रुव बघा कसा पाया पडतो. पाया पड बाबू, पाया पड.
पाया पड, पाया पड.
हे असे पाया पडतो ध्रुव. नीट पाया पड, नीट नीट. ए ध्रुव कसा हसतो. ध्रुव बाबू भाऊ पाया पड, लात लाग. ए असे पाया पड पडणं असं आमचं. Good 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 baby. आता ठेव, चल झाडू ठेव, झाडू ठेव. कुठे होता झाडू? कुठे होता? कुठे होता झाडू? चला आता दहा वाजलेत आणि अजून जेवण नाहीये. तर आता अरे इथे चहा पिणं चालू आहे यांचं आणि याचं इथं झाडू मारणं चालू आहे.
चाय पडल.
मेरा आवाज.
आणि स्वतःला सावध.
हे बघा,
अरे बाबा,
याची जास्त साफसफाई चालू आहे.
तो झाडू मारतोय म्हणजे पाहुणे बोलवतोय तो. लहान मुलांनी झाडू हातात घेतलं तर पाहुणे येतात घरी.
कोण नाही येत आपल्या घरी पाहुणे.
हा. हा. कोण बोलत तुला? माझी बोलायची.
ध्रुव कुठल्या कुठल्या पाव पाहुण्यांना बोलवतो?
पाव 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 नाही, किलो किलो वाटायला बोलवणार.
आमची मगाशी मस्ती वगैरे झाली आणि आता मी किचनमध्ये आले किचनमध्ये आले आणि आता तुम्हाला मी दाखवते काय जेवण केलं आहे रात्रीचं. आणि आता वाजले आहेत अकरा पाच झालेत आणि जेवणसुद्धा झालं आहे आणि आता मी जेवते. तर तुम्हाला दाखवते जेवण काय बनवलं आहे ते. हे बघा, जेवणामध्ये बनवलं आहे आमटी बनवले, चवळीची आमटी आहे, बघू शकता. तर भात आहे, डाळ टाकून भात केले, तूर डाळ टाकले आणि भात बनवलाय. ते असं रात्रीचं सिंपचं. इथे मी दूधसुद्धा गरम करून ठेवलं आहे की किंवा रात्री तो झोपेतून उठतो तेव्हा तो रडतो ना, तर त्याच्यासाठी मग दूध गर गरम करून ठेवलं आहे. मग थंड झालं की त्याच्या बॉटलमध्ये मी भरून ठेवणार. गरम आहे, आत्ताच मी गरम करून ठेवलं आहे, तर आता थंड झाला की बॉटलमध्ये वतून ठेवते. आणि बघा अजून आम अकरा झा अकरा वाजून गेले तरी आम्हाला काही झोप नाही आली. आमचं जेवण वगैरे वगैरे झालं तरी आम्हाला अजून झोप नाही आली ना. ध्रुव, कधी झोपणार आहेस तू? कधी झोपणार आहे? ध्रुव ना खूप लेट झोपतो, लवकर झोपतच नाही तो, है ना? तरी पण हां अजून हा बोलतो. तर आता मी पटकन मी जेवून घेते आणि मग ध्रुवला झोपवते आणि मग आता हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आज काही व्हिडिओमध्ये खास नाही झालं, पण जे आज जास्त काही खास असं झालं नाही व्हिडिओमध्ये, ज-, जी रुटीन होती ती तुमच्यासोबत मी शेअर केली. तर आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मस्ती कशी वाटली तर ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय आणि सगळ्यांनी काळजी घ्या. गुड नाईट. बाय कर, बाय, टाटा कर, टाटा. तर तो आता गंभीर झालाय, असो. चला सगळ्यांना गुड नाईट.